आज संपूर्ण MAHARASHTRA MAHARASHTRA मध्ये मराठा समाज आनंदोत्सव साजरा करीत आहे. वास्तविक पाहता मराठा समाजाच्या आंदोलनाचा हा विजयच म्हणावा लागेल आणि अगदी राज्य शासनानं सुद्धा, आम्ही विरोधी पक्षाचे जरी असलो तरी राज्य शासनानेही पूर्वीपासून जी काँग्रेसची भूमिका होती, अशोकरावजी चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले या सर्वांनी बोलून दाखवलं होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसी समाजाचं सुद्धा आरक्षणाला धक्का लागू नये ही भूमिका काँग्रेसची आधीपासून होती आणि अगदी त्याचप्रमाणे शासनानं आज मराठा समाजाला आरक्षण देत असताना अगदी ही आमची भूमिका मान्यच केलेली आहे. त्यामुळं विरोधी पक्ष जरी असलो तरी आम्ही राज्य शासनाचं अभिनंदन करतो की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने या विजयाचा श्रेय घेऊ नये, केवळ श्रेयवादासाठी त्यांच्या मिरवणुका वगैरे चालू झालेल्या आहेत भाजपाच्या, परंतु हे शंभर टक्के चुकीचं आहे. या ठिकाणी राज्य शासनानं अगदी साधक बाधक चर्चा करून विचार करूनच ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं श्रेय घेण्या घेण्याचा प्रयत्न करू नये. आता दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी उद्या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक, बूथ लेवल मॅनेजमेंटची बैठक होणार होती. ती बैठक याच आंदोलनामध्ये अनेक कार्यकर्ते गावागावचे गेलेले असल्यामुळे ती रद्द करण्यात आलेली आहे. आणि एकंदर सगळे वातावरण अतिशय तणावात असताना हे एक दिलासादायक निकाल लागलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाचं जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं आम्ही अभिनंदन करू. लोकसभेची आणि विधानसभेची आमची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगानं विधानसभा निहाय आढावा बैठका सुरू करीत होतो आम्ही. त्यात ह्या जरांगेंच्या आंदोलनामुळे थोडंसं आम्ही स्थगित केलेले आहेत. पुढची तारीख लवकरच कळवू. लोकसभेसाठी अशोकराव चव्हाणांच्या सूक्ष्म नियोजनामध्ये बैठका चालू झालेल्या आहेत आणि त्याचा नक्कीच फायदा आगामी काळामध्ये होणार आहे. आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी काँग्रेस पक्ष पूर्ण MAHARASHTRA मध्ये लोकसभेच्या निवडणुका ताकदीनिशी लढवू. केवळ काँग्रेसच नाही तर महाविकास आघाडी, अगदी वंचित बहुजन आघाडीसह पूर्ण महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लोकसभा निवडणूक आम्ही लढव लढवण्याची तयारी करीत आहोत.